शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. मान्सून राज्यात पुन्हा एकदा सक्रिय झाला असून अनेक भागात पावसाचा जोर वाढणार आहे. आज 5 जुलै सकाळचे 9:30 वाजले आहेत. येणारे 24 तास आपल्या शेतीसाठी कसे असतील, कुठे मुसळधार पाऊस होईल आणि कुठे हलक्या सरी बरसतील, याची सविस्तर आणि अचूक माहिती घेऊन मी आली आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सध्याच्या सॅटेलाइट इमेजिंगनुसार पालघर जिल्ह्यावर मुसळधार पावसाचे ढग दाटून आले आहेत. नाशिकच्या घाटमाथ्यावरही अशीच स्थिती आहे. रत्नागिरी आणि साताऱ्याच्या घाट परिसरात मध्यम ते जोरदार पाऊस देणारे ढग सक्रिय आहेत. या व्यतिरिक्त नांदेड आणि बुलढाणा जिल्ह्यांतही काही ठिकाणी हलका पाऊस देणारे ढग दिसत असले तरी राज्याच्या इतर भागांत सध्या पावसाचे ढग दिसत नाहीत. आता पाहूया येत्या 24 तासांत कुठे आणि कसा पाऊस होईल. सर्वात महत्त्वाचा इशारा आहे तो कोकण आणि घाटमाथ्यासाठी. मुंबई शहर आणि उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा तसेच कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक आणि अहिल्यानगरच्या पश्चिम घाट परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या सरी बरसण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे या भागांतील शेतकऱ्यांनी विशेष काळजी घ्यावी. विदर्भातील शेतकऱ्यांसाठीही महत्त्वाची सूचना आहे. आज रात्री उशिरा नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यात मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. याशिवाय जळगाव, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ आणि वर्धा या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी राहतील. नाशिक, पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या पश्चिम भागांतही मध्यम ते जोरदार पाऊस हजेरी लावेल. धुळे आणि नंदुरबारच्या पश्चिम भागांतही असाच अंदाज आहे. आता पाहूया कुठे पावसाचा जोर कमी राहील. धुळे आणि नंदुरबारच्या उर्वरित भाग, नाशिक आणि अहिल्यानगरच्या मध्यापासून पश्चिमेकडील भाग तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर आणि सोलापूर या जिल्ह्यांत विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. मात्र काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी आज बरसतील. यात छत्रपती संभाजीनगरमध्ये शक्यता थोडी अधिक आहे. बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांतही एक दोन भागांमध्ये हलक्या ते मध्यम सरींचा अंदाज आज दिसत आहे. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. कोकण आणि घाटमाथ्यावर जोर कायम राहणार असून विदर्भातही रात्रीपासून पाऊस वाढणार आहे. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.